Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा धुराळा आता खाली बसला असला तरी राजकीय वर्तुळातील चर्चा मात्र अद्याप थांबलेली नाही. शिवसेना आणि सर्वपक्षीय जनशक्ती नगर विकास आघाडी यांच्यातील अटीतटीच्या लढतीत नगराध्यक्ष पदावर बाजी मारणाऱ्या जाकीर सौदागर यांच्या समर्थनार्थ शहरात लागलेले एक बॅनर सध्या संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेत आहे. परंडा शहरात येणारा जाणारा प्रत्येक नागरिक या बॅनर पाशी थांबून मजकूर वाचत असून या विजयाची गुंज आता दूरवर पसरली आहे. आगामी काळात परंड्याच्या राजकारणात हे लढवय्ये नेतृत्व कशी छाप पाडणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध सर्वपक्षीय जनशक्ती नगर विकास आघाडी अशी थेट लढत पाहायला मिळाली. जनशक्ती आघाडीचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील आणि जाकीर सौदागर यांच्यात अत्यंत चुरशीची लढाई झाली. अखेरच्या क्षणापर्यंत श्वास रोखून धरायला लावणाऱ्या या निकालात जाकीर सौदागर यांनी 198 मतांच्या निसटत्या पण ऐतिहासिक फरकाने विजय मिळवत नगराध्यक्ष पदाला गवसणी घातली. विजयानंतर आम्ही जाकीरभाई प्रेमी यांच्या वतीने परंडा शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या आठवडी बाजारात एक भव्य बॅनर लावण्यात आले आहे. या बॅनरवरील मजकूर राजकीय विरोधकांच्या वर्मी लागणारा आणि समर्थकांचा उत्साह वाढवणारा आहे. बॅनरवर पुढील प्रमाणे लिहिले आहे: एकटाच लढला आणि सगळ्यांना नडला. परिस्थितीनुसार भल्या भल्यांनी माघार घेतली तर काही जणांनी चक्रव्यूह आखले, पण परंड्याच्या राजकीय रणांगणावर कोणत्याही परिस्थितीत टिकून राहणारे एकमेव लढवय्ये नेतृत्व. निवडणुकीच्या काळात जाकीर सौदागर यांना रोखण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत चक्रव्यूह रचल्याची भावना त्यांच्या समर्थकांमध्ये होती. मात्र सर्व विरोधकांना धोबीपछाड देत मिळवलेल्या या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले. एकटाच लढला या शब्दांतून समर्थकांनी सौदागर यांच्या संघर्षाचे आणि जिद्दीचे कौतुक केलं आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.